वैजापूर तालुक्यातील शहाजतपूर शिवारात कोल्हापुरी बंधारा असून गेल्या 2 वर्षांपासून वाहून गेलेल्या बंधाऱ्याचं काम प्रगतीपथावर आहे. परंतु या ठिकाणी झालेल्या कामाला मोठमोठ्या भेगा पडलेल्या असून हे काम निकृष्ट दर्जाचं झालंय. या बंधाऱ्याचे जुने दरवाजे ठेकेदाराच घेऊन गेले. बंधाऱ्याला नवीन दरवाजाची आमदार बोरनारेकडे वेळोवेळी मागणी केली, परंतु आमदारांनी या मागणीकडे दुर्लक्ष केलंय. येथील शेतकऱ्यातून चर्चा आहे की आमदाराचा भाऊच ठेकेदार आहे. आमदारांनी बांधलेल्या दरवाजा न दिल्यास येथील शेतकऱ्यांच्या वतीनं याच बंधाऱ्यावर आमरण उपोषण करण्यात येईल, असा इशारा येथील शेतकऱ्यांनी दिलाय. शिवना नदीला आलेल्या पुरामुळे कोल्हापुरी बंधारा पाण्यानं वाहून गेला. हा वाहून गेलेला बंधारा दुरुस्तीसाठी ठेकेदारांनी 2 वर्षांचा कार्यकाळ लावला, परंतु या ठिकाणी कोल्हापुरी बंधाऱ्याला जुने दरवाजे येथील संबंधित ठेकेदार घेऊन गेला असा आरोप बंधाऱ्याचं नवीन दुरुस्ती करण्यात असा आरोप शेतकऱ्यांनी केला. या कोल्हापुरी बंधाऱ्याचे नव्यानं दुरुस्ती करण्यात आली, परंतु या दुरुस्तीअंती बंधाऱ्याला नवीन दरवाजे देखील ठेकेदारानं न दिल्यानं येथील शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झाले. हा ठेकेदार संबंधित आमदाराचा भाऊ असून येथील शेतकऱ्यांनी वेळोवेळी आमदार रमेश बोरनारे यांच्याकडे मागणी केली, परंतु आमदार यांनी या मागणीकडे दुर्लक्ष केलं. यामुळे संतप्त शेतकऱ्यांना कोल्हापुरी बंधाऱ्याला नवीन दरवाजे न दिल्यास कोल्हापुरी बंधाऱ्यावरच उपोषण करण्यात येईल असा इशारा दिलाय. यावेळी सरपंचपदी वसंतराव हुमे, सरपंच राजेंद्र तांबे, भीमभाऊ हुमे, प्रल्हाद नळे, कारभारी हुमे, भाऊसाहेब वंजारे, बाबासाहेब हुमे, देविदास हुमे, अशोक हुमे, पंढरीनाथ मोडके, सुभाष मोडके, मच्छिंद्र मोडके आदी शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
शहाजतपूर केटीवेअर बंधाऱ्यामध्ये आम्ही सध्या उभं आहे. या शहाजतपूर केटीवेअरची अशी परिस्थिती झाली आहे की त्याला 44 मोरे आहे आणि 44 मोरे एका मोरीला सात प्लेटा लागत्या. अशी एकूण जर प्लेटा झाल्या तर 308 प्लेटा लागत्या. आज इथं आहे 30-35 प्लेटा, त्या बी पार जुन्या झालेल्या आहे आणि त्या बेंड झालेल्या आहे आणि त्या जुन्या म्हणजे आज ते 25 ते 30 वर्ष झाले याला. आता त्याची मुदतच संपलेली आहे. त्याच्यामुळं पाणी जर टाकलं, ते प्लेटा टाकल्या तर पूर्ण पाणी खाली झालेलं जातं. आता ह्याबद्दल जर आमदारला मी 2-4 वेळेस फोन केला, पण त्यांनी सध्या त्याच्यावर काही आम्हाला काही प्रत्युत्तर दिलं नाही. ते म्हणते का बाई एस्टिमेटमध्ये आपल्याला मोऱ्या
तुला 1 कोटीत एक भितड झालं नुसतं. आमचं काय म्हणणं आहे, ह्याच्या इडल्या प्लेटा भरून नेल्या न, जुन्या प्लेटा होत्या भरपूर, त्या भरून नेल्या आणि तिकडे विकून टाकल्या का कोणाला दिल्या. त्या जर असत्या तर आमचं काही पाणी तुंबलं असतं ना. ते बजेट ठेकेदारांना नेल्या ना, ठेकेदारांना भरून नेल्या ना.
कोणी भरून नेले? कोणी भरून नेले? ठेकेदार नेले.
आणि बजेटमध्ये प्लेट आहे म्हणे नव्या, ते सांगत होते, तर मग आणायला पाहिजे ना. आता 2 वर्षापासून मी आणतो आणतो आणतो.
साहेबा, हे कोल्हापूर बंधारा होऊन 25-30 वर्ष झाले. तर त्याचं काय झालं, आता आम्ही सगळे लासूरगावचे, शहरातपूरचे सगळे
लाभधारक.
शेतकरी गोळा व्हायले, सरपंच, उपसरपंच, दोन्ही गावातल्या बॉड्या इथं हजर आहे. अक्षरशः लोककल्याणकारी योजना ही जे सुरू केली 25 वर्षापासून त्याच्याकडे लक्ष नाही.
कोणाचं लक्ष नाही?
अधिकाऱ्याचं लक्ष नाही, आमदाराचं लक्ष नाही. हे पाणी सर दोन्ही गावाला पाणी प्यायची अडचण येणार आहे. अक्षरशः गेल्या वर्षी इकत पाणी पिऊन आमच्या लासूर गाव इकत पाणी पिलं. सरपंच इथं हजर आहे, बॉडी हजर, त्यांना विचारा. असं किती बरं चालायचं आहे? असून घात या आणि नसून खोळबाई.
नवा प्लेटाची मागणी आहे.
नवा प्लेटाची मागणी, तुम्ही नव्या प्लेटा बसून द्या असं आम्हाला आमदार साहेबाला आम्हाला विनंती करायची आहे. विनंती करतो, जर समजा 8-10 दिवसात हे झालं नाही याचा परिणाम वेगळा होईल, याचा परिणाम वेगळा होईल आणि दखल हे तुमच्यावर सगळे तुमच्यामुळं उपोषणाला इकडे बसला.
अमर.
हां.
हे ठेकेदार बोरनारे सरांनी काम घेतलं होतं केटीवरचं कोल्हापुरी बांधारा 4 कोटी 8 लाखाचं काम होतं. हे काम 1.5-1 कोटीमध्ये काम झालेलं आहे. ह्याच्यामध्ये 155 प्लेटा त्या ठेकेदाराने वापस नेल्या होत्या. त्याला आम्ही इन्कार केला होता. तो म्हणे याला दुरुस्त करून वापस करतो प्लेटा मी. त्याच्यामधल्या प्लेटा त्यांनी काय फक्त आम्हाला 75 प्लेटा पाठवल्या होत्या. याच्यानंतर त्या प्लेटा नाही, काही पण नाही.
तुमची काय मागणी?
आम्ही सरांना फोन केले, सर फोन घेत नाही बोरनारे सर. आमचं म्हणणं आहे आमच्या प्लेटा आहे त्या बसून देणे ही विनंती सरांना करतो.
जुन्या प्लेटा
जुना प्लेट.
प्रतिनिधी रमेश नेटके, NTV news Marathi, Vaijapur, Chhatrapati Sambhajinagar.